नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून जनमानसाला हादरवणाऱ्या एका पाठोपाठ एक घटना घडत असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा गरोदरपणाच्या आठव्या महिन्यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. करुथमुथू मधील भूमिकेसाठी ओळखली जाणारी प्रसिद्ध अभिनेत्री डॉक्टर प्रिया यांचं हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. मल्याळी हिंदी टीव्ही अभिनेत्री डॉक्टर प्रियाच्या निधनाची बातमी अभिनेता किशोर सत्य यांनी सोशल मीडियावर शेअर केलेली आहे. अभिनेत्रीच्या मृत्यूपश्चात तिचं नवजात बाळ रुग्णालयात असल्याचं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये सांगितलंय. अभिनेत्री प्रिया यांना कुठलीही आरोग्य समस्या नसताना ती रुटीन चेकअपसाठी रुग्णालयात गेली असताना त्या ठिकाणी तिला अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला व या झटक्यातच तिचं निधन झालं. अभिनेत्री डॉक्टर प्रियाच्या निधनाने तिच्या आईवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. अभिनेत्रीला लग्नानंतर ती पहिल्यांदा गर्भवती असताना तिचं संपूर्ण कुटुंब अतिशय आनंदी होतं व तिचं पती देखील पहिल्या बाळाच्या स्वागतासाठी खूपच उत्सुक होते. मात्र अचानक झालेल्या या दुर्घटनेने संपूर्ण कुटुंब व मनोरंजन विश्व हादरलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री प्रिया यांना भावपूर्ण श्रद्धांजली.